Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण नाक कान घसा याची काळजी कशी घ्यावी याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धुळाचा त्रास झाल्यास मिठाच्या पाण्याने गुळण्या करा. नाकात तेल वा तूप सोडावे. उन्हातून आल्या आल्या एकदम थंड पाणी पिऊ नये. साधे वा मिक्स पाणी गुळाच्या खड्याबरोबर घ्यावे. तेलकट पदार्थ जास्त प्रमाणात खाऊ नयेत. एअर कंडिशन ऑफिस कारमध्ये बसताना व बाहेर येताना तापमानात अचानक मोठा फरक पडल्याने व नाकाला घशाला त्रास होतो. कारमधून उतरण्यापूर्वी, खोलीतून बाहेर येण्यापूर्वी ए सी बंद करावा. ए सीमध्ये सतत गरम पदार्थ घेणे टाळावे. शरीर थंड असताना गरम पदार्थ घेतल्याने त्रास होतो. उग्रवासाच्या परफ्यूमऐवजी अत्तर व नैसर्गिक पदार्थापासून बनवलेल्या सौम्य परफ्यूमचा वापर करावा. धूम्रपान, तंबाखू सेवन टाळावे. अशा प्रकारे.